नमस्कार मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे केंद्रात आणि राज्यात मतचोरी करून भाजप सत्तेवर आल्याचा आरोप माजी मंत्री महादेव जानकर यांनी यवतमाळ येथे पत्रकार परिषदेत केला लोकशाही वाचवायची असेल तर यापुढील निवडणुका या व्ही एमऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याची मागणी जानकर यांनी केली अक्कलकोट येथील राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवाराला त्याच्या गावात शून्य मते मिळाली याकडे त्यांनी लक्ष वेधले सर्व समाजाला आरक्षण केंद्र सरकारने दिले पाहिजे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर अठ्ठावीस सप्टेंबर रोजी विधान भवनावर मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती माजी मंत्री जानकर यांनी दिली परिषद घेतली ही माझं म्हणणं आहे लोकशाहीवर घालाय ईव्हीएम आला तुम्ही सॉरी ईव्हीएम कट करा आणि बॅलेट पेपर आणा हे आमचा पहिला मुद्दा आहे दिल्लीला पहिली पत्रकार परिषद मी घेतली विधानसभा झाल्यानंतर अक्कलकोटला माझा उमेदवार होता जवळजवळ सात ते आठ कोटी रुपये त्यांनी खर्च केलं असत सुनील बडगर म्हणून आणि त्याच्या गावात शून्य मतदान आहे त्याच्या आईचं बी नाही बापाचं बी नाही बायकोचं बी नाही त्याचं बी नाही मुलाचं बी नाही आणि पहिली प्रेस मी कुठे घेतली तुमचे ह्याच यवतमाळचेच पत्रकार आहेत आपले वानखडे साहेब ते बी होते बघा दिल्लीला अशोक वानखडे त्यांना विचारा मग तिथे घेतल्यावर आम्ही प्रो प्रूफ दाखवलं सर्व दाखवलं त्या काय होतं ही चोरी केलेली आहे भाजपचं ही भाजपने ही चोरी करून सरकार आणलेलं नाही तिथं माझा उमेदवार आहे तिथं म्हणजे ही ही आहे का नाही जर लोकशाहीत जेवण ठेवायचं हो असेल तर मोदी साहेबाला तुमच्या माध्यमातून विनंती आहे की तुम्ही काय करा बॅलेटवर या बॅलेटवर आल्यान बा काय होते बॅलेटवर आलं पाहिजे आमची ती मागणी आहे पक्षाची पक्षाबद्दल घडलेलं आहे नाही दुसऱ्याबद्दल बोलायची गर काय गरज नाही काढलेलं आहे तिथलं बोगस काढलेलं आहे तिथलं जो आमदार आमच्यात विकास मंत्री आहेत ते बाराशे अकराशे आठशे मताने यायचं ह्यावरून बावीस हजार मतं झालं आहे प्रत्येक मतदारसंघात त्यांनी पंचवीस ते तीस हजार मताचा कपला केलेला आहे प्रत्येक मतदारसंघात एवढा आहे निश्चित आहे उघड आता अधिकाऱ्यांच्याबद्दल लगेच मानता येणार नाही पण त्यांचं ते संघटनच त्यांचं कौशल्य मोठं आहे काही अधिकारी त्यांना मानणार आहेत काही मला मानणारे आहेत असता असता त्यांनाही मानणार आहेत ना अधिकारी त्यांचे काय अधिक अधिकारी आहेत अधिकाऱ्यांचाही रोल आहे जीवन जिवंत ठेवायची असेल तर ह्यूमन हटाव झालं पाहिजे आमची राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका लयच तुम्ही चांगला आहे सर्व जातीला चांगलं आरक्षणं मिळाली ती या तर तुम्ही काय करा बॅलेटवर घ्या ना तुमच्यात लई जो आत्मविश्वास आहे आणि ह्यांचा आत्मविश्वास एवढा दांडगाव होता तर पवारसाहेबाचा पक्ष फोडायची गरज नव्हती ते उद्धव ठाकरेचा पक्ष फोडायची गरज नव्हती ना तुमचा लिहिज आत्मविश्वास दांडगा येतात यांना वाटतं आहे ना आम्ही लय मोठं आहे बो टॉप टू बॉटम फार बुद्धिजीव आहे तर मग तुम्ही स्वतंत्र लढा ना तुम्ही कशाला दुसरी माणसं आयात घेता तुम्ही म्हणताय तेच योग्य आहे ना पण मी म्हणणं बरोबर नाही तुम्ही म्हणताय तीच चांगलं आहे ज्यांना आरक्षण द्यायचं नाही त्यांनीच ह्या कल कल्पुत्या काढलेल्या आहेत आणि आम्ही लोक त्यातच वाहत जातो